नमस्कार, मी रोहिणी पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूरच्या महाल परिसरात सोमवारी रात्री दोन गटांमध्ये झालेल्या तणावपूर्ण वादाचे पर्यवसान भीषण हिंसाचारात झाले. मोठ्या प्रमाणावर दगडफेक, जाळपोळ आणि पोलिसांवर हल्ला झाल्याने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 25हून अधिक पोलीस जखमी झाले असून डीसीपी निकेतन कदम गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर नागपूर शहरातील नागरिकांमध्ये सध्या असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. मात्र अशा वेळी घाबरून जाण्याऐवजी शांतता आणि संयम बाळगणे हे अत्यंत गरजेचे आहे. पण सध्या या परिस्थितीमध्ये नागरिकांनी काय करावे? कुठल्याही अफवांना बळी पडू नका. सोशल मीडियावर अनेक खोट्या बातम्या आणि अफवा पसरवल्या जात आहेत. कुठलीही माहिती मिळाल्यास तिची अधिकृत खात्री करूनच पुढे पाठवा. कायद्याचे पालन करा, म्हणजेच जमावबंदी आदेश लागू असल्याने अनावश्यक गर्दी करू नका. परिस्थिती निवडेपर्यंत घराबाहेर पडणे टाळा. पोलीस आणि प्रशासनाला सहकार्य करा. तुम्ही जेवढं करता येईल तेवढं पोलिसांना तपासात मदत करा आणि जर कोणतीही संशयास्पद हालचाली दिसल्या तर तात्काळ प्रशासनाला माहितीही द्या. पण सध्या वातावरण इतकं विस्कळीत झालेलं आहे, त्यामुळे शांतता राखा. कारण कुठलीही गट, जाती, धर्म किंवा राजकीय हेतू ठेवून द्वेष पसरवण्यापेक्षा प्रयत्न करत असलेल्या कुठल्याही अशा कारणास्तव बळी पडू नका. पण सध्या जी परिस्थिती विस्कळीत झालेली आहे, आता वाढलेल्या या हिंसाचारावर प्रशासनाने काय करावे? हिंसाचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई. या प्रकरणाला जबाबदार असलेल्या लोकांची ओळख पटवून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. सुरक्षा व्यवस्था मजबूत करावी, म्हणजेच शहरात अधिक पोलीस बंदोबस्त तैनात करून संवेदनशील भागात गस्त वाढवावी किंवा मग जलद न्याय प्रक्रिया राबवावी. हिंसाचारात सहभागी लोकांवर तातडीने गुन्हे दाखल करून न्यायालयीन प्रक्रिया वेगाने सुरू करावी. पण या ठिकाणी जे नागरिक विस्कळीत झालेले आहे, ज्यांचं मानसिक संतुलन सध्या विस्कळीत झालेलं आहे, त्यांच्याशी त्यांनी थेट संवाद साधावा. अफवांना आळा घालण्यासाठी पोलीस आणि प्रशासनाने अधिकृत माध्यमातून सतत माहिती नागरिकांना पुरवावी. परंतु आता विस्कळीत झालेली ही परिस्थिती जिला त्यांनी नियंत्रणात आणलेला आहे, या ठिकाणी मुख्यमंत्री काय निर्णय घेऊ शकतात? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी नागरिकांना शांततेचे आवाहन करताना स्पष्ट केले आहे की कोणीही कायदा हातात घेऊ नये. संभाव्य निर्णय असे असू शकतात. हिंसाचाराच्या मुख्य सूत्रधारांवर NSA अंतर्गत कारवाई, सामाजिक शांतता बिघडवणाऱ्या व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई, शहरात काही काळ संचारबंदी लागू करण्याचा निर्णय. या सर्व माध्यमातून सर्व आपापले कार्य तर करतील, परंतु नागपूरकरांनी आता काय करावं? ही घटना दुर्दैवी असून नागपूर हे शहर शांतता प्रिय शहर म्हणून ओळखले जाते. नागरिकांनी आपल्या शहराच्या शांततेसाठी पुढाकार घेतला पाहिजे.
अफवांपासून दूर राहणे, कायद्यांचे पालन करून आणि प्रशासनाला सहकार्य करून आपणच हा तणाव निवडू शकतो. प्रशासनाने दोषींवर कठोर कारवाई केली तर आपणही संयम बाळगून आपल्या नागपूर शहराची प्रतिष्ठा राखली पाहिजे. तर प्रशासन आणि मुख्यमंत्री आणि आपले वरिष्ठ नेते यांच्या मार्गदर्शनाखाली ते तर आपला निर्णय घेतीलच, परंतु नागपूरकरांनी यावर काय करायला हवं? कारण ही घटना दुर्दैवी असून नागपूर हे शहर शांतताप्रिय शहर म्हणून ओळखले जाते. नागरिकांनी आपल्या शहराच्या शांततेसाठी पुढाकार घेतला पाहिजे. अफवांपासून दूर राहणे, कायद्यांचे पालन करून आणि प्रशासनाला सहकार्य करून आपणच हा तणाव निवडू शकतो. प्रशासनाने दोषींवर कठोर कारवाई केली तर आपणही संयम बाळगून आपल्या नागपूर शहराची प्रतिष्ठा राखली पाहिजे. शहर शांत ठेवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. अशा घटनांना धारा न देता आपण नागपूरला पुन्हा सुरक्षित आणि शांत बनवूया. पुन्हा भेटूया नवीन स्टोरीसह. तोवर बघत रहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.